आणि चंद्रभागा.
तुझे कुणी म्हणेना.
हे भीमा आणि चंद्रभागा.
भीमा आणि चंद्रभागा.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ओ ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
मायाची जनी रंग तुझे गुणी मने नामयाची जनी रंग तुझे गुणी मने नाम तुझे चरणीच्या गंगा, तुझ्या चरणीच्या गंगा, चरणीच्या गंगा, तुझ्या चरणीच्या गंगा,
भीमा आणि चंद्रभागा.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते. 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 तुला खायला देते.
तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते. बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन.
सद्गुरू भुजंगनाथ मोहिते गुरुजी व सद्गुरू शेख मोहम्मद महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्रीरामपाई दिंडी सोहळा क्षेत्र दहीगाव, पुंडी, बाळेवाडी, कुंभेफळ, बाभळगाव, वाळकी, कवे या सर्वांच्या सहकार्यामुळे हा सोहळा आज इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. करकंब या पुण्यक्षेत्रामध्ये येऊन पोहोचलेला आहे आणि म्हणून याला अनेक लोकांचं योगदान आहे, अनेक ग्रामस्थांचं योगदान आहे, पुंडी ग्रामस्थांचं योगदान आहे आणि सर्वांमुळे हा सोहळा आत्तापर्यंत सुखरूप आलेला आहे. सद्गुरू भुजंगनाथ महाराज हे एक साक्षात्कारी पुरुष होते, आत्मज्ञानी पुरुष होते. आज आज सर्व्हिस करत असताना सुद्धा हा परमार्थ त्यांनी केला, आमच्यापर्यंत पोहोचला. तसंच शेख मोहम्मद महाराज हे सुद्धा एवढे मोठे अधिकारी होते की तुकाराम महाराज कीर्तन कुठं चालू होतं? देहूमध्ये चालू होतं. आणि देहूमध्ये चालत असताना ते कीर्तनात मंडप पेटला. त्या काळात काय असे लाईट अमकं काही नव्हतं, टेंबे असताना पेटला आणि तो मंडप आमच्या शेख मोहम्मद महाराजांनी श्रीगोंद्यातून का वायऱ्यातून वायऱ्यातून इजवला आणि त्या मग हात चोळ्यात विझवला. एवढा मोठा चमत्कार त्यांच्याकडे, अनेक चमत्कार आहेत तसे शेख मोहम्मद महाराजांचे, पण आपल्याला वेळेचं बंधन असतं. त्यांच्या डोक्यावर ज्यावेळेला बिगार उचलून दिली, ती बिगार सुद्धा दोन हात सव्वा हात डोक्यापासून वर चालू होती. असे महान अधिकारी पुरुष ते तुकोबारायांच्या कालीन संत झालेले आहेत आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादाने त्यांनाच बरोबर घेऊन आम्ही ही वाटचाल या ठिकाणी करत आहोत.